महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ धुळ्यातील श्री एकवीरा देवी मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. मंदिर प्रशासनाकडून ही तयारी पूर्ण करण्यात येते आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात या राज्यातील भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी करत असतात. 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या मंदिरात करण्यात येत असतं. भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर परिसरात CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले आहेत.
3 तारखेपासून सुरू होत असलेल्या नवरात्र उत्सवाची तयारी श्री एकवीरा देवी मंदिरामध्ये युद्ध पातळीवर सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून गेल्या एकवीरा देवी मंदिरामध्ये हा नवरात्र उत्सव आहे तो अगदी उत्साहात साजरा केला जातो आणि आपण पाहू शकतो याच पार्श्वभूमीवर एकवीरा देवी मंदिरामध्ये सुरू असलेली तयारी सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. एकवीरा देवी मंदिराची संपूर्ण परिसरातली साफसफाई जी आहे ती मंदिर प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल या ठिकाणाहून अनेक भाविक या खानदेशी कुलस्वामिनी एकवीरा मंदिराचं दर्शन घेत असतात आणि नवरात्र उत्सवामध्ये मंदिर प्रशासनाच्या वतीनं अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. 9 दिवस संपूर्ण या मंदिर परिसरामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. आज देखील या ठिकाणी श्री एकवीरा देवी मातेचं या ठिकाणी मंगल स्नान आता सध्या सुरू आहे. मंदिरात गाभाऱ्यातील साफसफाई असेल, मंदिरातील रंगोटी असेल, या कामाचा आता कुठेतरी पूर्णत्वास नेण्यात मंदिर प्रशासन कसोटीने प्रयत्न करत आहे आणि यंदा भाविकांची जी काही होणारी गर्दी आहे ही लक्षात घेता मंदिर प्रशासनाच्या वतीनं सुरक्षेची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरामध्ये CCTV कॅमेरे असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी लक्ष ठेवलं जाणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर प्रशासन आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी सतर्क झाले आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.